कोविड काळामध्ये.
11 नोव्हेंबरला हा चित्रपट येतोय, वऱ्हाडी वाजंत्री. निखळ विनोद असलेला सिनेमा आहे. ही सगळी मंडळी या चित्रपटात आहेत. त्यात चॅलेंजेस एकच की 21 कलाकारांना घेऊन हा चित्रपट मी केला आहे. आज सगळ्यांच्या सहकार्यामुळेच हा चित्रपट मी पूर्ण करू शकलो. म्हणजे मोहन जोशी, रिमा लागू यांच्यासारखी ज्येष्ठ अभिनेते आणि अभिनेत्रीला घेऊन हा सिनेमा केला. आज त्याने सगळ्यांनी कोऑपरेट केल्यामुळेच हा सिनेमा होऊ शकला आहे. खूप धमाल असा सिनेमा आहे. तुम्ही आता ट्रेलर बघितले, गाणी बघितली, प्रत्येक गाणं आणि चित्रपट ह्या त्याच अनुषंगाने मी ट्रीट केलं आहे की निखळ विनोद, फक्त विनोद, अर्कचित्र जसे लेखकाने वैभव पारतने लिहिले आहेत तसे अर्कचित्र तुम्हालाही दिसायला हवेत. असा चित्रपट मला वाटतं बऱ्याच वर्षांनी येत आहेत असे चित्रपट. एवढी कास्टिंग असलेला सिनेमा, ह्या प्रकारचा चित्रपट तुम्ही पोस्टर म्हणून मी पोस्टरमध्ये हे केलं आहे की प्रत्येक माझा कलाकार दिसेल या पोस्टरमध्ये. कसं होतं की लीड आज सगळ्यांनी कॉपरेट केलं आहे. लीड मकरंद असून सुद्धा, पॅडी असून सुद्धा म्हणतात सगळे दिसल्यानंतर कोणाचा आक्षेप नाही आहे, सगळे दिसायला पाहिजेत. आता जो जो है फिल्म में जो है वो दिखना चाहिए, छुपा के क्या फायदा है, लपून काय फायदा आहे, दिसायला पाहिजे. कारण तर रोहित शेट्टीची मी सिनेमा करतोय सर्कस, ते म्हणताना मला आढळलं की आपल्या चित्रपटात जे आहेत ते दिसायला पाहिजे. म्हणून सर्कसच्या पोस्टरमध्ये सुद्धा आम्ही 19 ॲक्टर आहोत, तर रणवीर सिंगबरोबर आम्ही सगळे दिसतोय. तर आमचा सुपरस्टार मकरंद आहे, मकरंद बरोबर सगळे दिसायला पाहिजेत. आज सेंट्रल कॅरेक्टर जे आहे आणि सगळ्या कॅरेक्टरबरोबर त्यांनी सेंट्रल कॅरेक्टर ट्रीट जे केलेलं आहे पडद्यावर, ते पडद्याच्या मागे राहून मी केलेलं आहे. आणि ते याला जसं यशस्वी झालं आहे मराठी वाजंत्री करताना, तसं मी थोडाफार यशस्वी झालो आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
विजय सर, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे माझा.
हां
विनोदी सिनेमा जेव्हा आपण बनवतो, विनोदी सिनेमा है, कॉमेडी वाला जो सिनेमा है, आजकल जो सिनेमा है जिसमें ज़्यादातर डबल मीनिंग सिनेमा या डबल मीनिंग डायलॉग्स वाले, तो ये ट्रेलर देख के तो बहुत अच्छा लग रहा है, पॉजिटिव वाइब आ रही है।
हां हां हां, करेक्ट.
तो आजकल इस तरह के सिनेमा कहीं ना कहीं लुप्त होता जा रहा है, जो कॉमेडी भी है और डबल मीनिंग नहीं है। तो ये आपका सिनेमा है।
हमारे भगवान है पु ल देशपांडे. मैं हिंदी में बोलो चलेगा या मराठी में बोलो?
चलेगा, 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 जसं तुम्हाला
हमारे भगवान है पु ल देशपांडे, उनका साहित्य पढ़कर हम कुछ कर पा रहे हैं, तो उन्होंने सिखाया जो कैरेक्टर्स आने चाहिए, सब्जेक्ट आना चाहिए, कंटेंट आना चाहिए. तो ये पूरी ये सब मैं जो बोल रहा हूँ, characters, content, subject, screen play, ये सब पूरी पिक्चर में है. इसलिए मैं वो कोशिश की कि पु ल देशपांडे जो करके रखा है, मैं तो बस 1% 1% करने की मैं कोशिश कर रहा हूँ कि वैसे ही एक फिल्म मैं करना चाहता था और मैं कर पा रहा हूँ.
नाही, तेच तेच बोललाय, मक्याने कव्हर केलंय सगळं ऑलमोस्ट.
धन्यवाद.
सरने हा.